दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम लल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्याचबरोबर देशभरात जल्लोष साजरा करण्यात आला. संपूर्ण देशभरात आनंदात प्राणप्रतिष्ठा सोहळा सण साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर नाशिकमधील इंदिरानगर येथे श्रीराज सारथी सोसायटीमध्ये श्रीराम लल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लहान बालकांसह ज्येष्ठ नागरिकांनी देखील डीजेच्या तालावर ठेका धरला असून सर्वत्र जल्लोषाचे वातावरण दिसून आले. यावेळी सुनील कबाडे, नितीन बांडे, पिंटू वाणी, इक्बाल नोडे तसेच श्रीराज सारथी सोसायटीचे सर्व संचालक मंडळ व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमित कबाडे, दक्ष न्यूज, nashik.